नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, तुमचं नाव सांगा ना.
ऋषी म्हात्रे, देवीचा पाडा, पनवेल.
दादा, आज मैदानामध्ये एक तुफानी फेरा पळाला आपला सुंदर आणि रणवीर राहूभाई पाटील यांचा मथुर पळाला. कसं काय नियोजन झालं होतं गाडीचं?
नियोजन म्हणजे या मैदानाला आम्ही येणारच होतो.
हं.
तर मथुरला पण फेरा मारायचा होता, तर शुभमशी बोलणं झाला, मग झालं फेऱ्याचं नियोजन.
हं. कशी गाडी पळाली?
चांगली गाडी पळाली.
दादा, आम्ही बहुतेक तरी बघतो मुंबईमध्ये 2 वर्ष मागे गेलो तर सुंदरने गाजवून ठेवला होता, पब्लिकला चिडून पळायचा सुंदर, त्याबद्दल सांगा ना आम्हाला.
बैल आता पण पब्लिकला चिडूनच पळतोय, फक्त जरा पायाचा प्रॉब्लेम असल्यामुळे बैल काढत नव्हतो आम्ही.
काय झालं होतं पायाला बैलाच्या?
क्रॅक झाला होता पायाला.
कसं काय?
तिथं बोनिवलीला गाडी होती ना, तेव्हा प्रॉब्लेम झाला होता बैलाला.
हां का? मग किती रिकवर व्हायला किती वर्ष म्हणजे महिने लागले?
8-9 महिने गेले.
8-9 महिने गेले का?
हम्म.
मग त्याच्यानंतर कशी काही पोरांनी मेहनत घेतली बैलावरती?
वरांनी भरपूर मेहनत घेतली.
त्याच्यानंतर आज आपल्याला पलताना दिसला, तर किती शर्ती आल्या का? आज पहिल्यांदा काढला, कसं काय?
नाही, 4 गाड्या झाल्या.
झालं का चार गाड्या?
रिकवर होऊन हां, 4 गाड्या झाल्या.
कसं काय मग रिस्पॉन्स आला बैलाचा?
चांगला रिस्पॉन्स होता.
आधी आपण बघायचो ना सुंदर म्हणजे भरपूर गाड्या मुंबईमध्ये चांगल्या चांगल्या नंदीसोबत पळाला, विरोधामध्ये पण पळाला आणि आपल्या मालकाचं कुठे नाव त्यांनी वरती नाही काम केलं, त्याबद्दल सांगा ना.
आता काय मुंबईमध्ये बोला तर आमची गाडी म्हणजे एक नंबरमध्येच गेलतो आम्ही सुंदरवर.
हं.
तर फक्त जरा आता बॅकफूटला असल्यामुळे काय आम्ही जास्त मैदानात येत नव्हतो. तर इथून पुढे बघू आता कसं काय.
दा बॅकफूटला होते, याच्यामध्ये पहिल्याला अडचणी यायचे का तुम्हाला नंतर जेव्हा बैल आपला रिकॉल झाला?
नाही, आम्ही पायरा केलाच नाही, आम्ही घरचीच गाडी पळवली, सागर आणि सुंदर.
हां का?
हां.
मग त्या घरची गाडी पळून मग आत्ता तर पहिरी करायला लागली का?
हां.
दादा, मागे आपण गेलो ना की सुंदर चांगल्या चांगल्या नंदीसोबत पळाला होता आणि आज पुन्हा एकदा चांगल्या नंदीसोबत पळाला, मथुरसोबत. त्याच्यासोबत विरोधामध्ये पण शरद झाली होती आणि आज पळाले पण एकत्र, काय सांगाल त्याबद्दल?
हां. नाही, ती शर्यत होऊन आता झाले 2-3 वर्ष झाले असतील. 2022ला झाली होती शेलूला.
हां.
नाही, तेजा होता आणि तिकडं मथुर आणि मेहबूब होता.
हां हां, ते तेजा.
ती 19-20 गाडी झाली.
हां. तेव्हा सुट्टीला एक चक्कर टाकून गाडी पुढे पडली होती आणि नंतर मथुरने स्वतःमध्ये जरासा बरोबर झाली का या शर्यत?
हां. तेव्हा काय एवढं ते बंदीच्या काळात होती, काय लाईव्ह बिव काय सिस्टीम नव्हती ना तेव्हा.
हां का? कुठे झाली होती शर्यत ती?
शेलूला झाली ती.
शर्यत झाली होती का?
हां.
म्हणजे ती शर्यत तुमच्या आठवणीची शर्यत आहे का?
ती परत आता इथं झाली ना मागच्या वर्षी उसाटण्याला.
कोणासोबत झाली होती?
यो सुंदर आणि DSPचा सरपंच होता.
हां.
तिकडं मोठेंचा मेहबूब आणि वरदान ती गाडी झाली.
हां. हां. दादा, आपला नंदी कुठे असतो नक्की? घाटावरती जास्त पळतो की मुंबईला पण जास्त हे करतो?
दोन्हीकडे दोन्हीकडे.
घाटावरचा इतिहास सांगा ना आपल्याला.
घाटावर म्हणजे पुण्यात बैल असतोय, पुण्यात सेकंदाला बोलतोय बैल.
हं.
चांगलाच बोलतोय नम्रातच.
सेकंदामध्ये किती फायनल घेतले काही, कसं काय?
लय फायनल घेतले त्यांनी. त्यांनी 7-8 बाईक पण आहेत बैलाच्या.
सेकंदामध्ये का? कसं काय, कोणाच्या नावावरती गाडी पळते, कसं?
तिकडं पुण्यात अमृता मारुती शितोले आणि इकडं आरुषी अरुण म्हात्रे देवचावाडा.
हां का. सुट्टी मेकर कोण होता आजचे?
तो आमचा टेम्पोन बसले. ऋतिक.
टेम्पोमध्ये बसले का? ठीक आहे, आता इतक्या वेळेबद्दल धन्यवाद तुमचे.
हां.